महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष ग्राउंड रिपोर्ट. हिमायतनगर वन विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर, वन परिक्षेत्र अधिकारी हाकतात उंटावरून शेळ्या. वन्यजीवांचा जीव वाचवण्यासाठी कर्मचाऱ्यांचे अक्षम्य दुर्लक्ष, अधिकाऱ्यावर नाही कोणाचेही नियंत्रण, शेतकऱ्यांनी दिल्या संतप्त प्रतिक्रिया. हिमायतनगर तालुक्यातील सिरपल्ली शेलोडा या परिसरात किशन नामदेव पवार यांच्या शिरपल्ली ते शेलोडा रोडवरील शेताच्या विहिरीमध्ये दिनांक पाच जानेवारी रोजी सकाळी साडेपाचच्या दरम्यान एक हरिण विहिरीमध्ये पडले होते. संबंधित शेतकऱ्याला ही वार्ता कळल्यावर त्यांनी वन विभागातील अधिकारी यांना फोन लावून कळविले, पण तब्बल चार तास ओलांडून कोणताही कर्मचारी घटनास्थळी दाखल न झाल्याने गावातील शेतकरी संतप्त झाले होते. साडेनऊ ते दहाच्या दरम्यान हंगामी वनमजूर येऊन त्यांनी हरिण काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आले नाही. शेवटी गावातीलच काही शेतकऱ्यांनी मिळून हरिण वर काढले. त्यामुळे हिमायतनगर तालुक्यातील वन विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला असल्याचे पाहावयास मिळत आहे. या हरणाला तोंडाला आणि पायाच्या जखमा झाल्यामुळे औषधोपचार करण्याच्या हेतूने शेतकऱ्यांनी पत्राच्या शेडमध्ये त्याला कोंडून ठेवले. साडे अकरा ते बारा दरम्यान वन विभागाचे वनमजूर यांनी पशु वैद्यकीय अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळी दाखल होऊन हरणाची कोणतीही जखम न बघता त्या हरणाला तिथेच बाहेर सोडून दिले. सोबत आलेल्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्या हरणावर कोणताही औषध उपचार केला नाही. यामुळे स्थानिक शेतकऱ्यांनी वन विभागाचे कर्मचारी, पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याशी वाद घातला, पण दोघांनीही शेतकऱ्यांना त्याबद्दल भूलथापा देत या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. काही दिवसापूर्वी सरसम येथील विहिरीमध्ये एक हरण पडून त्याचा मृत्यू झाला होता. त्याला काढण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांची अक्षम्य दुर्लक्षपणा केलेला त्या तेव्हाही आढळून आला होता. पोटा येथील एका विहिरीमध्ये उदमांजर हा दुर्मिळ प्राणी आढळला होता. त्याला काढण्यासाठी सुद्धा वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी हलगर्जीपणा दाखवला होता. पोटाबीटचे वनपाल, वनरक्षक यांनी याबाबत अक्षम्य दुर्लक्ष तसेच त्याला त्वरित न काढता इतरत्र असल्याचे उडवाउडवीचे उत्तरे संबंधित शेतकऱ्याला कर्मचाऱ्यांनी दिली होते. सदरील वन्य प्राण्यांवर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडूनच होणारा हलगर्जीपणा हे या ठिकाणी काय स्पष्ट करतो याचे उत्तर मिळणे गरजेचे आहे. तालुक्यातील वन विभागाचे तीन तेरा वाजले आहेत. याबाबत वन विभागाच्या जिल्हा प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन हिमायतनगर येथे कर्तव्यदक्ष अधिकारी रुजू करून विस्कटलेली घडी नीट बसवून याबाबत तात्काळ कठोर कारवाई करणे गरजेचे आहे.
कारण विहिरीमध्ये पडलं हे यांना साडेपाच वाजता केलं. साडेपाचच्या नंतर यांनी साडेसहा वाजता सोने साहेबाला फोन केला असं हे म्हणतायत, परंतु त्यांचं तुमचा आपलं फॉरेस्टचा कुठलाही अधिकारी इथं आलं नाही आणि दोन मजूरदार यांनी पाठव तुम्ही पाठवले फॉरेस्टतर्फे आणि त्या त्यांनी न काढता त्यांचं असं म्हणजे की त्यांनी कुठलंही साहित्य सोबत न घेता आ- आल्यानंतर घे- साहित्य तर सोबत आणलंच नाही, परंतु त्यांचं असंही म्हणणं आहे शेतकऱ्यांचं की हे हरण मेलं तर मरू द्या, त्याची आम्ही जबाबदार नाही. त्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल?
आता साहेब हे कसं आहे, आता मला मॅडमनं कळवलं, मी आता कळवल्याबरोबर डॉक्टरला घेऊन मी आता निघालो आलो गेलो जागेवर. अजून हरणालाही बघलं नाही मी कसं आहे ते काय नाही.
नाही, माझा प्रश्न तुम्हाला असा होता सर की ते जे तुम्ही दोन मजूर पाठवले ते म्हणतात की हरण मेलं तर मरू द्या, आणि प्रत्यक्ष साडेसहा वाजता सोने साहेबाला फोन केल्यानंतर यांच्याकडे सध्या शेतकरी आहेत त्यांना समजा माहिती नसेल कोणाला फोन करायचा, परंतु अं, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मेलं तर मरू द्या आणि साहित्य त्याबद्दल आपलं काय मत आहे?
माणसाची गॅरंटी म्हणजे हरणाची काय?
तसं कसं होत नाही. तसं समजा काही झाले, जखमी झालं, काय झालं, डॉक्टर आणावं लागते, आणून त्या ट्रीटमेंट करावं लागते. डॉक्टर म्हणला बा सोडू तो सोडावं लागते, मरू द्या कसं जात होतं मला आपल्याला.
ते म्हणले काल्या काल्या नका सोडून द्या म्हणजे जखमी हरण खूप आहे, काहीच होत नाही म्हणजे
म्हणल्यामुळे आम्ही त्याला दिलं नाही, कारण तर का याच्या अधिकारी नसल्यामुळे आम्ही याच्या हातात हरण दिलं नाही. आम्ही त्याला म्हणले किंवा आर फॉरेस्ट अधिकारी तुमचा अधिकारी एखादा येऊ द्या, मग हरण घेऊन जा असं म्हणून आम्ही यायला सांगितलं, म्हणून ते हरण घेऊन घेतले.
हरण पण खूप जखमी आहे, तुम्ही पाहू शकता.
हरण किती वाजता काढलं?
आम्ही काढलं साडे नऊ वाजता.
गॅरंटी नाही तर याची काय
नाही नाही तुमचं बरोबर आहे.
हे भाषा तू काय केलं या पोरानं काढलं, याचा हात दुखायला
नसते गपचीप बसा आता, आपलं चुकलं संपलं
हा, नाही बाबू, ते तसं म्हणायचं जमत नाही. आता मी आता शिरपुरला किती वेळ येतो, रात्रभर प- वाघ म्हणून फिरले, त्याला म्हणायला जमते का आपल्याला?
तेवढे माणसं धरू नका, ते मरते म्हणलो.
हो, हो, आपलं पब्लिक राहते, काही म्हणते.
बेजार व्हायला साहेब, त्याला लवकर काढा, त्याला काय घेणार मेलं तर मरू द्या म्हणजे आम्हाला आधी व्हिडिओ काढायला लागतील, मॅडमला टाकायला लागतील, म्हणाले पैसे राहतात.
हे बघ- हे बघा आता दवाखान्यात
असं बोलण्याच्या भाषा होता का हो?
हे बघा सर, डॉक्टरना चांगलं तेवढे बघ घेऊन निघालो माझ्या पैशानं. आता इथं अधिकारी आहे का कोणी माझ्यासोबत? नाही. मग आपल्याला समजा डॉक्टर म्हणला ते घेऊन निघावं लागते बघ.
हो ना.
आता आम्ही रात्रभर इथं दो- दो- दोन रात्र आम्ही वाघाला फिरले, आम्ही पुरं खातं होतं आमचं सिरपलीमध्ये, माणसं घेऊन फिरले. कोणाला बोलायचं जमणार बाबू, सगळ्याच ऐकावं लागतं.
माणसाची गॅरंटी नाही म्हणाली, अधिकारी
ते बरोबर आहे तुमचं. नाही म्हणाले का आम्ही तुम्हाला गाडीवर जात नव्हतो.
तुम्हाला
नाही नाही, बरोबर आहे.
अधिकारी एकच नाही विचारायला येऊ देत नाही म्हणलं.
नाही नाही ते नाही खरी गोष्ट
सकाळी सहाला फोन केला आणि दहा वाजेपर्यंत एकही अधिकारी यायला तयार नाही.
कामच का हलगर्जीपणा करायची नाही.
हॅलो.
अहो, सकाळपासून मी तिथं होतो म्हणून ते झालं, नाही तर माणसं आलेला माणूस खायला खायला की ते पडायला
दवाखान्यात आम्हाला दवाखान्यात पैसे
पाठवतात पाठवतात साहेब लोक पाठवतात.
नाही नाही.
पाठवतात बरं तसं तिथं म्हणायचं हे नसते.
तुम्हाला फोन जेव्हा
येतच आहो आम्ही दोघ जण.
फोन लावल्यानं मी तेव्हापासून माणसं एकच जाऊ दिली नाही एरियावर. काहून तर ते माणूस गेला फिरायला ककणीनं.
परेशान मरते ना ते.
त्याच्यामुळे ते माणसं गेल्या गेल्यामुळे तेवढं हे झालं नाही, बाकी काही जखम नव्हती त्याला, काहीच नव्हती.
काय नाही सोडून दिलं. चांगलं आहे म्हणजे फायदे नाही, दुरून उड्या मारले चांगलं आहे म्हणजे दिलं सोडून. तुम्हाला काय माहिती आहे?
नाही.
विहिरीतील पडलेल्या हरणाचे आता आपण चेकअप केलेला आहे. त्या हरणाला काय जखम झाली आणि त्याची जखम कुठ किती आहे?
त्याची जखम आहे की नाही जास्त नव्हती, थोडंफार जखम आहे. खुराला थोडं घासल्यामुळं ब्लड निघालेलं आहे. ते आहे की नाही ऑटोमॅटिकली मिसळू शकते, पण जर ज जनावराला आपण जर धरलं, कसं असते हे हरण काळीज राहते, याचं नावच हरण काळीज आहे जनावराचं. तर आपण यांना जर धरलं, ट्रीटमेंट वगैरे जर चालू केली तर त्या धसकीनच त्यांना मारते. ठीक आहे.
ते आले होते डॉक्टर साहेब तपासाला, चेकअप करताना काहीच केलं नाही, पण अं, तसं हरण सोडून दिलं, काहीच झालं नाही म्हणजे याला.
आल्यानंतर त्यांच्या जखमा वगैरे बघितल्या का नाही बघितल्या?
काहीच बघितलं नाही, जखमा बघितलं नाही, काय बघितलं नाही.
हां, हात लावले की मरून जाते असं काय म्हटले?
हात लावले की मरून जाते म्हणली, काय काहीच करू नका म्हणली, सोडून द्या म्हणली याला, असं म्हणली.
हां. हां. चेकअप केलं नाही काहीच, डायरेक्ट सोडलं.
चेकअप काहीच केलं नाही.
हां.
ते आलते आता फॉरेस्ट अधिकारी आणि डॉक्टर साहेब, त्याने काय बघितलं नाही, काय नाही, दुरूनच बघितलं, हात लावलं की मरते म्हणले, माणसाचा हात लागला की, म्हणून ते येऊन सोडून देऊन गेले.
हा. हा. आता हात लावले की मरते म्हणले, पण अं, जेव्हा विहिरीतून काल तो तुम्ही हात लावला होता ना, ते मेलं का जागेवर?
हो. नाही ना.
नाही मेलं.
हा.
मग हे कारण द्यायचे, नुसते कारण देऊन चालेल.
त्यांचं म्हणणं आता डॉक्टर साहेब म्हणल्यामुळं, आता ते अधिकारी आल्यामुळं आम्ही सोडलं.
अच्छा.
अगोदर तर आम्ही ते ठेवूनच घेतलं होतं ना, डॉक्टर साहेब आले नाही, अधिकारी आले नाही म्हणून, म्हणून त्या रोजदाराविषयी दिलं नव्हतं ना.
हा. हा.
हम्म.
गजानन माने या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये, शेतातील विहिरीमध्ये हरणाचं छोटस पिल्लू पडलं असता पाडस, त्या पाडस सकाळी यांनी सहा वाजता बघितल्यानंतर साडेसहाच्या आधी हरणाचं पाडस पडलं, परंतु अद्यापर्यंत इथं जवळपास नऊ वाजेपर्यंत कुठलाही इथला कर्मचारी किंवा अधिकारी आलेला नाही.
वाजेपर्यंत.
नऊ वाजता त्यांनी फॉरेस्टकडून दोन कर्मचारी म्हणून त्यांनी दोन रोजदार, रोजाने काम करणारे दोन व्यक्ती पाठवले इथं, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि ते दोन शेतकरी, दोन माणसं, दोन मजूर इथं पाठवल्यानंतर त्यांचे त्यांनी रेस त्या हरणा हरणाच्या पाडसाचा रेस्क्यू न करता प्रत्यक्ष शेतकरी
काय नाही साहेब, आमचं काम आम्ही करायला.
किसन पवार यांनी त्या हरणाला विहिरीतून बाहेर काढण्याचं धाडस दाखवलं आणि त्याला हरणाला सुखरूप विहिरीच्या बाहेर काढलं. परंतु फॉरेस्टचा कुठलाही अधिकारी असो, वनपाल असो, वनरक्षक असो किंवा फॉरेस्टचे वन परिक्षेत्र अधिकारी असो, यांनी कुठलीही त्या हरणाची काळजी न घेता त्या हरणाचं जीवन मरणाचा प्रश्न असताना त्यांनी कुठल्याही प्रकारचं असं का गांभीर्य न दाखवता त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम केलं. प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी स्वतःच्या जीवावर बेतल असं काम त्या रेस्क्यू केलेलं आहे त्या हरणाचं आणि त्या हरणाला विहिरीतून सुखरूप काढलं. सुखरूप काढल्यानंतर जवळपास त्यांनी तो वैद्यकीय अधिकारी पाठवण्यासाठी जवळपास साडे अकरा वाजवले. सकाळी सहा ते साडे अकरा या दरम्यान कुठलाही अधिकारी किंवा कर्मचारी तिथं आला आणि साडे अकरा वाजता त्यांचा एक कर्मचारी फॉरेस्टचा आणि एक वैद्यकीय वैद्यकीय अधिकारी आले आणि त्यांचं शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की ते वैद्यकीय अधिकारी आल्यानंतर त्या वैद्यकीय अधिकाऱ्याने त्या हरणाला न बघता केवळ खालून वरून असं नुसतं बघितलं आणि बाहेर आणून सोडून दिलं.
वनमजूर
त्यांचं असंही म्हणणं आहे की हरणापाशी जर जास्त माणसं आली किंवा त्याला हात लावला तर हरणाचा मृत्यू होईल, असं सुद्धा ते फॉरेस्टचे कर्मचारी आणि डॉक्टर साहेब म्हणतात.
मृत्यू
असं शेतकरी यांचं येथील शिरपल्ली ते शिरपल्ली येथील शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, असे शेतकरी म्हणत आहेत. आज यांच्या बोलण्यावरून शेतकरी असं म्हणत आहेत की त्या याचबरोबर शेतकऱ्यांच्या अशा बोलण्यावरून असं निदर्शन येत आहेत की फॉरेस्टचे कुठलेही कर्मचारी असो त्यांना कुठल्याही
दिसून येते वन्यजीवाचा
कुठल्याही कुठल्याही प्राण्यांचं किंवा जंगली प्राण्यांचं कुठलंही असं जीवन मरणाचा प्रश्न जर असेल तर त्यांना कुठलंही गांभीर्य नसलं एवढंच दिसून येत आहे. आणि त्यांना इथलं हरण हरण मेलं काय किंवा कुठला प्राणी मेलं काय याच्याशी यांच्या जीविताशी त्यांना कुठलाही संबंध नसल्याचं त्यांनी दाखवून देत आहे आणि त्यांना कुठलंही गांभीर्य ह्यामध्ये दिसून येत नाही येत येत नाहीये.
आणि वनविभागाचा भोंगळ कारभार.
महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हसाठी कॅमेरामॅन दाऊ गाडगेवर सोबत कॅमेरामॅन विजय वाटोरे, हिमायतनगर.